आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क 99759 91344.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
ढवळी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा. ढवळीचे सुपुत्र आकाश तानाजी कांबळे यांना मानद डॉक्टरेट पुरस्कार देण्यात आला. देशाची राजधानी नवी दिल्ली दरबारी येथे दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. गेली 15 वर्षे बँकिंग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून आपल्या चला नवनिर्माण करूच्या 69 शाखांच्या माध्यमातून विविध जिल्ह्यात तळागाळातील लोकांच्यासाठी रात्रंदिवस झटणारे जनसामान्यांचा आधारवड डॉक्टर आकाश तानाजी कांबळे यांना मानद PhD प्रदान करण्यात आली. ते सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील ढवळी गावचे सुपुत्र आहेत. तेजस्वी न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत एक संदेश पोचवतो की साधारणपणे समाजात काम करत असताना फार सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यातलाच मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी गेली 15 वर्ष समाजासाठी काम करतोय. गोरगरीब, कष्टकरी, तरुण, महिला यांना आर्थिक आर्थिक प्रगती करण्यासाठी मी त्यांना मदत करत असतो. ही मदत करत असताना गव्हर्नमेंटच्या जेवढ्या शासकीय योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणे, त्यांना समजून सांगणे, त्यांना आर्थिक सोर्स उपलब्ध करून देणे, वेगवेगळ्या उद्योजकाची माहिती देणे आणि प्रत्येक 3 महिन्याला आपण ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून लोकांना एक ब्रेन वॉश हा एक माझा कार्यक्रम असतो, त्याच्यातून मी लोकांना ब्रेन वॉश करतो आणि उद्योजक चलो उद्योग के ओर हा एक संदेश मी त्यांना देत असतो. महाराष्ट्र यात्रा मी चालू करतोय, ज्यातून आजपर्यंत जे लोकांचं शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मला वाटतं MBA लोकांचं झालेलं आहे, तर ते लोक आज शेती करतात पण ते उद्योजकाकडे वळत नाही. आज महाराष्ट्रात असा शिकलेला वर्ग आहे की तो आजपर्यंत व्यावसायिकदृष्ट्या कुठेही चालताना दिसत नाही. तर त्या तरुण युवकांना, त्या शेतकऱ्यांना जे उद्योजक करू इच्छितात अशा लोकांना आपण एक चांगल्या प्लॅटफॉर्मवरती आणतोय. त्यातून एक्सपोर्ट इम्पोर्ट असेल, महाराष्ट्र लेवलचा बिझनेस असेल, आंतरराष्ट्रीय लेवलचा बिझनेस असेल, तर त्यातून आपल्याला त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत करायची. म्हणजे आज या शेतकऱ्यांच्याकडं, गोरगरीब जनतेकडं, तरुण युवकाकडं, महिलांच्याकडं आर्थिक सोर्स नाही, तर तो आर्थिक सोर्स आपण उपलब्ध करून द्यायचा. तो मी किंवा माझी संस्था उपलब्ध करून देत नसते, ती बँक देत असते. पण ती कशा पद्धतीने घ्यायची आहे, त्याचं रिफंड कसं करायचं आहे, काय सरकार आपल्याला बेनिफिट देणार आहे, काय सबसिडी देणार आहे, हे लोकांपर्यंत मी पोचवायचा एक माझा यात्रा मी लवकरच चालू करतोय आणि त्यातून चांगलीच उमेद. माझा डिग्रीसाठी माझा प्रवास चालू आहे. मला वाटतंय 2022 सालाला मी हिरोशिन युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन केलं. त्यावेळेला त्यांच्याकडून, ते कुलगुरूंच्याकडून मला सांगण्यात आलं की तुमचं समाजातलं कार्य दाखवा. ते कार्य दाखवत असताना तुमचं सिलेक्शन आम्ही करत असतो. तर ते मला त्यांच्या पद्धतीनं कोणतं कोणतं प्लॅटफॉर्म आहे त्याच्यानुसार मला त्यांनी कामाची सुरुवात दिली. त्यानुसार मी काम करत गेलो. युरेशियन युनिव्हर्सिटी इंटरनॅशनल विद्यापीठ याच्या माध्यमातून कुलगुरू डॉक्टर रेड यांच्या हस्ते मला काल देशाची राजधानी दिल्ली या ठिकाणी डॉक्टरेट मानद पदवी, जे की समाजात उंची वाढवणारं पद आहे, जी पदवी ती मला काल दिल्ली येथे प्रदान झाली. आणि एक त्यासाठी एक गोरगरीब कुटुंबातला तरुण किंवा सामाजिक कार्य करणारा तरुण ज्या वेळेला अशी पदवी मिळते त्यावेळी समाजात भरपूर आनंद झाला. काल माझं स्वागतही झालं.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.